म्हणजे किती असेल बघ ना.
हॅलो गायस, तर आम्ही खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवणार आहे. आमचा ब्लॉग खूप दिवसापासून नाही आलाय, म्हणून मग सांग, आम्ही आम्ही कार्ड घेऊन खेळायला चाललोय.
एका फ्लोअरला शंभर आहे. नाही, त्या रूमच्या स्टार्टिंगच होतं तीन एकशे एक पासून.
है ना, तेच मी पण बोलते यार, एवढे रूम कसे
हा, आम्ही आम्ही हे खेळायला चाललोय आणि आम्ही आता खेळणार आहे.
बिल्डिंगचे रूमचे सिरीज चालू होतात एकशे एक पासून. आपल्यासारखं नसतं एक दोन तीन, ते एकशे एक पासून चालू होतं.
हा, त्याच्यामुळे
मग एकशे फर्स्ट फ्लोर एकशे एक पासून, मग सेकंडला दोनशे एक.
आज मी पण एवढे वर्ष विचार करेल.
हा, मग आम्ही आता हा गेम खेळणार आहे, म्हणून मग आम्हाला मजा येणार आहे.
आणि परत मग त्याचा सहाव्या फ्लोअरला पण सहाशे, मग आठव्या
सो आपण आता आजचा व्लॉग असाच टाइमपास म्हणून बनवायचा आहे.
अरे जरा तिचं काय चाललंय?
आम्ही व्लॉग बनवणार आहे. ये ये बहुत बहुत ना इंसाफी चल रही है. फक्त एका माणसासाठी आम्ही एवढे सगळे अडकून बसलोय, हाय की नाही परी?
आता त्या माणसाला मी कामाला जाऊन देत नसते.
हा, मग आता ते भाऊजींना काही कामाला जायचं नाही, पण आमची गाडी मेन भाऊजी आहेत, त्याच्यामुळे मग
आमच्या गाडी आमच्याकडे आमची गाडी असेल, पण आपण जर गाडीमध्ये असतो, आपण दीडशे रुपये पेट्रोल टाकणार तुझ्या गाडीत.
डेढ़ सौ रुपये का पेट्रोल डाल के इतना शानपणा कर रही है ये लड़की.
पैसे नाही का?
हा, दीडशे रुपयाचा पेट्रोल पुरतो का मला? पुरतो.
दीडशे रुपये ओलाला घालवण्यापेक्षा दीडशे रुपये पेट्रोल टाकलाय मी भाई.
ते तिच्या नवऱ्याला द्या पाचशे रुपये.
गरज नव्हती.
मग ते दीडशे रुपये
कशा?
चल गाडी.
ए, तुझा चार्जर कुठं आहे ग?
आणि आता भाऊजींच्या आम्ही चार वाजल्यापासून
कधी पण मी बघते तर जरा चार्जर ठेवत जा ना.
चार्जर
यार जाम किटकिट करतात ही लोक.
दे ना. किती राहिले त्याच्याकडे बाकी?
हा बोल आता, प्लीज मला पप्पी दे. घे ना मग तू बोल मला, प्लीज पप्पी दे मम्मा. मग दे ना तू पप्पी, प्लीज दे ना, प्लीज बोल प्लीज.
वरती चढ ना बेडवर परी.
हा मग घे घे पप्पी पप्पी पप्पी. अगं पप्पी घेतल्यावरती ना बेटा कार्ड. I love you बोल जोरात, इथे इथं कॅमेरामध्ये बोल.
लव लव बोल, लव लव बोल.
यो
ते thank you.
स्टुडिओचं काहीच चांगलं नाही.
दिदे, मी जाते ना ग ह्याच्यावर.
नाही चल, नो
सारखी रिक्षातून जातेच मी.
गाडी दिदीच चालव, गाडी दिदीच चालवते.
नाही, गाडी माझी.
मग तुझ्या रिक्षात ना.
ए छान ये.
ऊन बघ भारी कसं पडलं माग.
आपण आपल्याला तू गाडी चालवायची तुला.
हो काय? हा ना, मग चालवते. आज आम्ही ठरवलं भिकारी चालतच जायचं.
आणि उद्या एवढा मोठा हे झालाय बाबा, स्कॅम आहे, स्कॅम आहे माझ्यासोबत हा.
जुना टी शर्ट, जुनी पॅन्ट.
मला उद्या कामाला जायचंय आणि माझ्या तोंडावरती एवढा मोठा हे झाला. आंबे पण नाही खाल्लेत मी. बाय बाय नाही येते मी.
कशाला लवकर या?
घरात असल्यावर गोरी दिसते का मी?
लय थोबाडीची वाट लागली रे अख्खी.
ऑफिसला गेल्यावर काळी होते.
लय फोडी आली, घाणच दिसायला लागली ती एकदम.
चल, मला नाही जमत हे अशा अशा.
हा, मग कशी तुला जमतात?
हा, तर मी बोलत होते मी घरात असल्यावर गोरी दिसते आणि बाहेर गेले की मग काली होते.
तुला मागचं कसं दिसतं मग? तसे आरसे दिसत नाही तर.
दिसत कोण आहे मी? मी आणि माझी गाडी, आम्ही काही करू शकतो.
रायडर रायडर आहेत सगळे लोक.
तर असं झाला, आम्ही गेलो मॉलमध्ये, पण मॉलमध्ये खूप गर्दी होती, खूप म्हणजे आम्हाला एंट्रीला पण एवढी गर्दी लागली ना, खूपच गर्दी लागली. मग आमचा प्लॅन चेंज झाला आता. सो आम्ही निघलो आता उल्हासनगरला जायला आणि उल्हासनगरच्या मार्केटमधून मग मम्माला काय घ्यायचं ते घ्यायचं, म्हणजे Washing machine घ्यायला चाललो आम्ही. मग ती Washing machine आता उल्हासनगरमधून घ्यायचं. आणि अजून
आमच्या घरातले तेलाचा डबा घ्यायला चाललोय वाटतं. सकाळी आमची मशीन बिघडली, दुपारी आम्ही Washing machine आणायला चाललोय.
हा सकाळीच आमची मशीन बिघडले, मग मम्मीला नवीन मशीन पाहिजे. मग आता ती लोक येतात आणि आता आम्ही चाललो मग उल्हासनगरला. मग आता बघूया काय नक्की करायचंय. ब्लॉग तर आमचा अख्ख्या ब्लॉगची वाट लागली.
आम्ही
मॉलला जाऊन मस्त खेळायचं होतं, पण आता काहीच नाही. आता उल्हासनगरला जायचं,
आम्ही इतके गरीब आहेत, आम्ही इतके गरीब आहेत की आमची मशीन बिघडली, आम्ही मशीन घ्यायला चाललोय.
बघूया. आणि आता आम्ही परत थांबलो इकडे उल्हासनगरला येऊन, कारण आज पण ट्रा- खूपच ट्रॅफिक आहे उल- इथे आणि वालधुनीला ट्रॅफिक लागला, त्याच्यामुळे मग खूपच ट्रॅफिक झालं.
ये माझा मोबाईल.
गरमी पण खूप होते आणि ट्रॅफिक पण. आणि हे लोक अजून पण नाही आले, म्हणजे जिथं जाईल तिथं आम्हाला थांबायचंच आहे असं मागं.
हो, तुझ्यासोबत रायडर येऊन तू जाऊ लवकर आले.
हा, हिच्यामुळे गाडी तरी निघाली, माझ्याकडून नसतेच निघाली गाडी. हम्म, नाही जायचं मला कुठं, घरी जायचं.
माझी दादा दादा गेले. ऐक ना, इतर
घरात असली की गोरी दिसते बोलत होती मी, आता काळी झाली.
की नाही गेले की नाही माझं.
आणि आता आम्ही भालदा खायला थांबलो. अजून भाऊजी आले नाहीत, ताई आले नाही, मग आम्ही थांबलो. आम्हाला परी भेटली. हाय परी. हे येडे लोक पण भेटलेत आणि आम्हाला आणलं उल्हासनगरच्या क्रोमामध्ये. हातभर बोटभर माझं मत भविष्य. ओके,
ते
काय आहे त्यांना सामानच ठेवायचं ना.
ए बंद कर, बंद कर, बंद कर.
आता जे घ्यायचं ते तू बघते.
मला हीच आवड.
मला पण मला पण तीच आवडली.
वेटिंग टेन केजी ना दाखवली आपल्याला, मोठीच घे.
मला पण हेच आवडलं.
ऑटोमॅटिक आहे, आपल्याला ऑटोमॅटिक नको आहे.
मग ही बघ,
माझी
माझीच लेगेच ग तुझी आहे तर तुला नाहीच आहे.
ऍक्च्युली घरी आहे ना आपली एवढीच आहे एक केजी. मला किती मोठी मशीन बघितली तरी तेवढ्या छोट्याच येतात. पहिले सहा किलोची मोठी आहे.
आणि आम्हाला इथं पण नाही आवडली मशीन. जी आवडली ती ऑलरेडी बुकिंग आहे, मग त्याच्यामुळे मग ती नाही घ्यायची. मग आम्ही आता चाललोय विजय सेल्सला. क्रोमामध्ये काय आम्हाला नाही भेटली अजून ती जी घ्यायची होती मनापासून. चला, और अभी हम आ गए विजय सेल्स में. या सीड्या बघू आता इथं आम्हाला आवडते का मशीन. मग आम्ही तशी मशीन घेऊ, म्हणजे बुकिंग करून जाऊ. नंतर मग कधी येतं ते काय माहिती. वेटिंग खूप आहेत मशीनला पण.
बोलला ना काय तो हे कर.
आपला मिक्सर खराब झाला, मिक्सर बघा ना.
बोला कधी करतो तो आपण.
बहुत सारी व्हरायटीज. बाद झालं.
ए, मी काय सांगते मम्मी, आपला मिक्सरला तुम्हाला आपला मिक्सर घेणार.
अरे हिला काय काय घेला आता. ए मिक्सर आहे आपला चांगला गप. एसी घ्यायचे की एसी नाही काय, वॉशिंग मशीन घ्यायचे की नाही? कुठलीच नाही आवडत आहे, कुठलीच. वॉशिंग मशीन मध्ये एवढं कोणी काय करतं? ही मेन कपडे धुणारी आमची बाय.
मला पटनच झाल्यात.
पण तू जा, तू जाणार आहे ना उद्यापासून. आता तू थोडी कपडे धुणार आहे. कपडे तर मी धुणार आहे, मी कपडे धुणार आहे.
राहून दे, तुम्ही तुम्ही किती कपडे धुताय? ए हीच घे चल. ए मम्मी, उगाच नाही तर घ्यायचं तुला म्हटली चांगली तिकडे आहे क्रोमामध्ये.
गोदरेजची आहे.
मग मग क्रोमामध्ये हायर चार केजीची, ही पण आठ केजीची आहे.
अरे मी पण तीच बोलते की गोदरेजची बदरेजची कंपनी बरी आहे ना.
ये मम्मा,
कंपनी बघ.
मम्मी मम्मीला बोलते ऐकत नाही.
अय मम्मी, कंपनी बघ आणि तिचा कलर पण चांगला आहे.
गोदरेज फक्त मग आठ केजी घ्यायचं.
मला तर घ्यायची आहे ही वाली.
दिले मग मला ही वाली.
फक्त एवढंच की आमच्याकडे पाण्याची सोय नाही, पाणीच नाही आमच्याकडं, काय करणार मग? आम्हाला मॅन्युअली घ्यावी लागते.
कुठली? ए त्याचा मग colour तो, अरे मग त्याचा कलर तो चांगला आहे ना, गोदरेज मध्ये जाते असत.
Yes final mamma, mamma final final mamma final. मम्मी गोदरेजच आहे ती पण, हिचे कलर वेगळा आहे.
एक सेम झाली मग ही तुझी घरी आहे ती.
अगं सेम आहे, सेम घरचे घरच्यांनी. देवा, ते बंद कर ग. परत आम्ही चाललो रिजेक्शन सोबत. इथं पण काय आवडलं नाही आम्हाला.
त्या मॅडम बोलत होत्या का मॅडम रुको ना मॅडम रुको ना.
हिचा पण नाही होत, आमचा पण नाही होत.
ओ my God,
Zero down.
हवा मारते.
So good bye. आणि आम्ही आता आलोय उल्हासनगरची फेमस पाणीपुरी खायला.
भाऊजी, एक चीज
हे तुम्हाला मागं दिसत असेल सगळं पाणीपुरी, खूप भारी आहे पाणी.
एक चीज भेळ घ्या, चीज भेळ. एक चीज भेळ घ्या, चीज भेळ.
आणि इथे पण गर्दी भेटली आम्हाला. जिथं जाईल तिथं गर्दी गर्दी गर्दी. कंटाळा आले आता गर्दीचा. आता खायचं इथं आणि नंतरला मग बघू. आता मशीन तर काय भेटली नाही आम्हाला. अख्ख्या संडेची वाट लागली. परी परी इकडे ये ना, ये ना.
पट्टा देखो पहले कितना लूज है, और बड़ा लेंगे ना तो पट्टा और लूज बैठेगा मैडम. साइज बरोबर है वो एकदम, चलोगे तो पैर आगे ही जाएगा, पीछे नहीं जाएगा.
घेऊन टाक. सो आमची त्या दिवशीची शॉपिंग बाकी होती म्हणून मग आज आम्ही परत आलोय डोंबिवलीच्या विजय सेल्सला. हा, आज मी गोरी दिसते. संध्याकाळच्या टायमिंगला आलोय आणि आम्हाला भेटले जी पाहिजे होती ती. ही वालीच बघितलेली आम्ही. तर ही वाली आम्ही बघितलेली त्या दिवशी पण, आणि आता परत तीच बघायची कारण मम्मीला तीच आवडली. मग ठीक आहे.
मम्मीला नाही.
मम्मीला नाही, चिंटीला. चिंटी, चिंटी म्हणजे रुना. हा, मग तिला तीच आवडले. मग आता बघू आज तरी घ्यायला भेटते का. रात्रीच्या मम्मीने आणले मला ऑफिसवरून असंच, तरी पण मी गोरी दिसते. आणि हा आम्ही घ्यायची तर मग ताईला पण घ्यायची आहे. मग सेम सेम आहे, फक्त एवढंच की ती मोठी आहे आणि ही छोटी आहे. आम्ही दहा केजीची घेतोय, ही सात केजीची घेते. पाहिजेलच आम्हाला. आम्ही घेतलं की हिला घ्यायचंच असतं नेहमी. आणि परीचं काय झालं? परी, परीचा हाय हाय बोल. झोपेतून उठून आले मी आणि आता खाऊ घेणार आहे. पहिले माशीला पप्पी दे. इथं नाच, इथं दोघी पण नाचा. हे. आणि आम्हाला भेटली परीची मैत्रीण. परी कुठे गेली? ओय ओय ओय, तसं नाही करायचं, उठ चल. बघू आई काय बघते. लागलं, ये चल लवकर ये, लवकर ये. आज पण यांना काय आठवणार नाही, सॉरी आवडणार नाहीये. गोदरेजची आहे मामा स्टॉक मध्ये? नाही पसंत आहे का? I know यांना आवडणारच नाही म्हणून मी आरामात. तू तुलाच चिंटीच्या पसंतीने पाहिजे. चिंटा तुझ्या पसंतीने नाही घेते आम्ही.
ही गोल.
Mamma sorry mamma mamma pro घेऊन देणार. Mamma fifteen pro, mamma fifteen pro, fifteen pro. Mamma ignore नको करू. फिफ्टीन प्रो
बोलतात आणि काय नाटक करतात.
सोनताय फिफ्टीन प्रो घेऊन दे. नाही ते नको घेऊ, चांगलं नाही ते. फिफ्टीन प्रो नाही यार, बर्थडे पर्यंत नाही, आत्ता तोपर्यंत सिक्स्टीन येईल. मग सिक्स्टीन नको मला, मला फिफ्टीन प्रो पाहिजे. Fifteen pro.
कॅच. आणि परत एकदा आज तर म्हणजे एक घरच झाला. मम्मी आमच्या ऑफिसच्या जवळच्याच विजय सेल्समध्ये आले. समजत नाही नक्की आम्ही Washing machine घेतोय की मला बोल.
कोण बोलत होती?
आज नाना आलेत.
कोण बोलत होती?
चिंटी बोलत होती का?
कुठल्या क्रोमाला?
फोन करा ना तिला नाना. नाही, ही वाली त्या गोदरेजची.
काही करून आणलीच असती मला तुमचं तुम्ही सांगा.
सोड, तू बघितलं मी तुझं.
बस.
नानांशिवाय काय घेऊ नाही शकत तू. मम्मा एक्सेप्ट कर, इकडे बघून एक्सेप्ट कर. तू नानांशिवाय काय नाही करू शकत. नाना ना लवकर एक्सेप्ट कर.
मी चार चार हजार रुपये डाऊन पेमेंट केलं असतं आणि माझं अकाउंट खोललं.
दहा हजार केलं तरी काय त्याचं हे नाही.
नानांशिवाय काहीच नाही करू शकत तू, कळलं का?
असं पण मला दोन हजार भरायचेच आहेत.
ते चार हजार पण नानांच्या पेमेंट मधूनच देणार होतीस. नाना बोला.
मग काय तर.
चार दिवस आम्ही मशीनसाठी फिरलो आणि फायनली मशीन आली घरी. आणि म्हणजे आज अक्षय तृतीया आहे, सो त्याच दिवशी मम्मीने घेतले, आणले मशीन घरी. आणि आता आम्ही चाललो कपडे धुवायला. बघा मम्मीचं कसं चाललंय. बेट हा बॉक्स आहे, पाणी पण आहे. <laughs> नवीन मशीन म्हणून मम्मी आज कपडे धुवायला आले. खूप कपडे आहेत, खूप. मी खूप साठवून ठेवलेत कपडे. सो मग आता धुवायचे. हा व्लॉग इथेच एंड होतोय. सो बाय, नेक्स्ट टाइम बघू आता आम्ही काय घ्यायला गेलो तर करूया व्लॉग. Bye bye bye.